नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून म्हणजेच 1 डिसेंबरपासून सुरुवात झाली आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी कामकाज हे बराच काळ स्थगित केलं. राज्यातील 3 खासदारांनी Kisan Credit Card या योजनेबद्दल काही प्रश्न उपस्थित केले. आपल्याला माहिती आहे की Kisan Credit Card योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना स्वस्त दरात किंवा कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून दिलं जातं शेतीकामासाठी, अशा प्रकारचा दावा केंद्र सरकारकडून केला जातो. पण राज्यामध्ये या किसान क्रेडिट कार्डची अवस्था नेमकी काय आहे, शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्डच्या अंतर्गत खरंच कर्ज मिळतात का, याबद्दल केंद्र सरकारचा नेमका दावा काय आहे, वित्त मंत्रालयानं काय सांगितलं आहे आज संसदेमध्ये लोकसभेत, याबद्दल उत्तर काय देण्यात आलेलं आहे राज्यमंत्र्यांकडून, या सगळ्याबद्दल आपण आजच्या the Agrowon शोमध्ये बोलणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर देशात Kisan Credit Card काढण्यासाठी किंवा किसान क्रेडिट कार्डच्या अंतर्गत खाते उघडण्यामध्ये महाराष्ट्र हा अव्वल आहे, आघाडीवरती आहे, अशा प्रकारची माहिती केंद्रीय राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सोमवारी म्हणजेच 1 डिसेंबर रोजी लोकसभेत दिली आहे. या संदर्भातला प्रश्न हा महाविकास आघाडीचे खासदार बजरंग सोनवणे, त्यासोबतच ओमराजे निंबाळकर आणि संजय जाधव या तिघांनी विचारलेला होता, या तिन्ही खासदारांनी. त्यावरतीच वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लेखी उत्तर हे लोकसभेत दिलेलं आहे. आता यामध्ये त्यांनी काय सांगितलंय तर राज्यामध्ये विशेषतः मागील 5 वर्षामध्ये 2,83,67,000 KCC खाते उघडली आहेत, अशा प्रकारची माहिती सुद्धा त्यांनी दिलेली आहे. आणि त्यासोबतच 2,78,431 कोटी रुपयांचं कर्ज हे शेतकऱ्यांना KCCच्या अंतर्गत वितरित करण्यात आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्यांचा प्रत्येक हंगाम हा कर्जावरती अवलंबून असतो आणि हे कर्ज मिळालं नाही तर शेतकऱ्यांचं जे काही त्या हंगामाचं नियोजन असतं ते विस्कळीत होतं आणि त्यामुळे शेतकरी किसान क्रेडिट कार्डच्या अंतर्गत खाते उघडून आम्हाला बँकांकडून कमी व्याजदरावरती कसं कर्ज मिळेल यासाठी प्रयत्न करत असतात. परंतु बहुतांश वेळेस असं होतं की बँकांकडून असे खाते उघडली जातात परंतु कर्जाचा पुरवठा हा केला जात नाही. आणि या संदर्भातच केंद्र सरकारनं मात्र एक महत्त्वाचा दावा केला आहे की मागच्या 5 वर्षामध्ये 2,78,431 कोटी रुपयांचं कर्ज हे शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेलं आहे KCCच्या अंतर्गत. आता Kisan Credit Card या योजनेच्या अंतर्गत जर का आपण बघितलं तर मागच्या 5 वर्षात म्हणजे 2020 ते 2025च्या दरम्यान किती कर्जाचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि किती खाती उघडण्यात आलेली आहे असा सुद्धा प्रश्न या खासदारांनी उपस्थित केलेला होता. त्यावरती सुद्धा वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी उत्तर दिलं. त्यावेळेस ते असं म्हणाले की 2024-25 मध्ये देशभरात 17,811.72 कोटी रुपये इतकं कर्ज या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेलं आहे. तर राज्यस्तरीय बँकर समितीच्या आकडेवारीनुसार 30 सप्टेंबर 2025 रोजीच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात Kisan Credit Card योजनेअंतर्गत मागील 5 वर्षात खाते उघडणी आणि कर्ज वाटपात लक्षणीय वाढ झाल्याचा सुद्धा दावा केंद्रीय वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी त्यांच्या उत्तरात केलेलं आहे. आता 2021-22मध्ये जर का बघितलं तर राज्यामध्ये 54,06,000 KCC खाती उघडली गेल्याचं सांगण्यात आलं आहे. तसंच 48,999 कोटी रुपयांचं कर्ज वाटप हे करण्यात आलं आहे. त्यानंतर 2022-23 हे वर्ष खाते उघडण्याच्या दृष्टीने सर्वाधिक महत्त्वाचं ठरलं, ज्यामध्ये 62,21,000 खाती उघडली गेली आणि 62,769 कोटी रुपये हे वितरित करण्यात आल्याचा दावाही करण्यात आला आहे. तर 2023-24मध्ये खाते काढण्याची किंवा खाते उघडण्याची बँकांमध्ये KCCच्या अंतर्गत ही प्रक्रिया थोडीशी मंदावलेली होती. 56,59,000 इतक्याच शेतकऱ्यांनी 2023-24मध्ये KCCच्या अंतर्गत राज्यात खाते उघडली आणि परंतु कर्ज वाटप हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. 60,195 कोटी रुपये इतकं कर्ज वाटप 2023-24मध्ये या KCCच्या अंतर्गत करण्यात आलं. पुढे म्हणजे 2024-25मध्ये 54,88,000 खाती उघडली गेली आणि राज्यातील कर्ज वाटप सर्वाधिक म्हणजेच 66,485 कोटी रुपये इतकं झालं. त्यासोबत 2025-26 या आर्थिक वर्षात 30 सप्टेंबर 2025पर्यंत राज्यात 35,93,000 KCC खाती उघडली गेली असून 40,083 कोटी रुपये कर्ज वितरित करण्यात आल्याचा दावाही केंद्रीय वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी त्यांच्या उत्तरात केलेला आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या पातळीवरती सातत्यानं किसान क्रेडिट कार्डचा फायदा शेतकऱ्यांना होत असल्याचं दाखवलं जात आहे. दुसरीकडे या सगळ्यामध्ये महाराष्ट्रात जर का जिल्हानिहाय विचार केला तर धाराशिव जिल्हा हा KCC म्हणजेच Kisan Credit Card काढण्यामध्ये किंवा ती खाती उघडण्यामध्ये आघाडीवर असल्याचं बोललं जातं आहे. अर्थात या संदर्भातही केंद्र सरकारनं दावा केला आहे की मागच्या 5 वर्षात धाराशिव जिल्ह्यामध्ये या योजनेला चांगला प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळं धाराशिव जिल्ह्यात 6,93,000 खाते ही KCCच्या अंतर्गत उघडण्यात आली आणि त्यामध्ये 6,682 कोटी रुपयांचं कर्ज त्या भागातील या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित करण्यात आल्याचं सुद्धा या केंद्र सरकारच्या आकडेवारीमध्ये दावा करण्यात आलेला आहे. आता आपण वित्त मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार बघितलं तर 2020मध्ये फेब्रुवारी महिन्यात केंद्र सरकारनं या किसान क्रेडिट कार्डला प्रोत्साहन देण्यासाठी एक सॅच्युरेशन ड्राईव्ह सुरू केलेली होती, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांपर्यंत जाऊन त्यांना या सगळ्यामध्ये सहभागी करून घेण्यासाठी प्रयत्न हे केंद्र सरकारच्या पातळीवरती सुरू करण्यात आलेले होते. परंतु त्यामध्ये उद्दिष्ट जे ठेवण्यात आलेलं होतं ते गाठण्यात केंद्र सरकारला यश आलेलं नव्हतं. 2.5 कोटी शेतकऱ्यांचे KCC जे काय आहेत किंवा KCC खाते जे आहेत ते सुरू करण्याचं उद्दिष्ट केंद्र सरकारनं ठेवलेलं होतं. परंतु या माध्यमातून 14 नोव्हेंबर 2025 पर्यंत फक्त 83 लाख शेतकऱ्यांचीच खाती यामध्ये उघडण्यात आलेली आहेत आणि त्यामुळं पशुपालन असेल, मत्स्य व्यावसायिक असतील यांनासुद्धा किसान क्रेडिट कार्डच्या अंतर्गत कमी व्याजदरावरती कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केंद्र सरकारच्या पातळीवरती केले गेल्याचा दावा केंद्र सरकारकडून केला जातोय. परंतु प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांना या किसान क्रेडिट कार्डचा तेवढासा फायदा होत नाही, अशी शेतकऱ्यांची सुद्धा एक तक्रार आहे. कारण की सहजासहजी बँका शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देत नाहीत आणि त्यामुळे शेतकऱ्यांची एक अडचणसुद्धा या सगळ्यामध्ये होती आहे. विशेष म्हणजे एक प्रश्न असा सुद्धा होता की शेतकरी महिला आणि आदिवासी शेतकऱ्यांसाठी या किसान क्रेडिट कार्डच्या अंतर्गत काही विशेष प्रयत्न हे केले जात आहेत का, त्यांना प्रोत्साहन दिलं जात आहे का, त्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी काही विशेष मोहिमा राबवल्या जात आहेत का? तर या संदर्भात केंद्र सरकारनं असंही सांगितलं की काही उपक्रम हे राबवले जात आहेत आणि त्या अंतर्गत पशुपालक असतील, मत्स्य व्यावसायिक असतील, शेतकरी महिला असतील आणि त्यासोबतच जर का बघितलं तर आदिवासी शेतकरी असतील, या सगळ्यांसाठी वेगवेगळे प्रकारचे प्रकल्प राबवून, मोहिमा राबवून, अभियान राबवून त्यांना प्रोत्साहन दिलं जात असल्याचा दावाही केंद्र सरकारनं केलेला आहे. या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना कर्ज हे अल्पमुदतीचं उपलब्ध करून दिलं जात होतं आणि त्यासाठीची एक मर्यादा होती ती म्हणजे 3 लाखांपर्यंतची. परंतु 2025-26च्या अर्थसंकल्पामध्ये केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी ही कर्जाची मर्यादा वाढवली आणि ती 3 लाखावरून 5 लाख करण्यात आली. त्यामुळे 5 लाखापर्यंतचं कर्ज हे मत्स्य व्यावसायिक असतील, पशुपालक असतील, शेतकरी असतील किंवा आदिवासी महिला असतील, शेतकरी, त्यासोबतच महिला असतील, महिला शेतकरी असतील, या सगळ्या घटकांना साधारण 7% इतक्या व्याजदराने ही कर्ज उपलब्ध करून दिलं जात असल्याचा दावा केला जातो. या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज्यात किसान क्रेडिट कार्डची संख्या ही वाढते अशा प्रकारचा केंद्र सरकारचा दावा आहे. परंतु या दाव्यामध्ये किती तथ्य असं तुम्हाला वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. Kisan Credit Card ही शेतकऱ्यांना मिळत आहेत का? तुमचा अनुभव नेमका काय आहे? शेतकऱ्यांपर्यंत किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून खरंच पतपुरवठा होतो का? बँका त्याला जुमानतात का? आणि शेतकऱ्यांना सहज पद्धतीनं कर्ज उपलब्ध करून दिले जातात का? तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.